Next day.
आस लागली तुझ्या दर्शनाची, तुला डोळे भरून पाहण्याची, उजळली ती सोनेरी पाड बाप्पा तुझ्या आगमनाची. गणपती बाप्पा मोरया. आपला ब्लॉग सुरू झालेला आहे आणि आज गणपती बाप्पाचं फायनली आगमन आहे आणि माझी ड्रेस तर बघूया.
इथं का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, बाप्पा मोरया, मोरया. मध्ये ठेवा मध्ये.
मोरया. कुठल्या सिटीत जायचं? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बोला गणपती बाप्पा. गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
उंदीर बाबा की गणपती बाप्पा
जय. मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
आले रे आले.
गणपती आले.
आले रे आले.
गणपती आले.
गणपती बाप्पा
मोरया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन.
झालं का?
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा.
पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन. हे गजानन, गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
तर मित्रांनो, आपला व्लॉग इथे संपलेला आहे आणि व्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे आणि आरती झाली, पूजा झाली आहे, आपला गणपती बसलेला आहे. पण हा व्लॉग असं बोलता नाही येणार, कारण की स्टार्ट टू एंडपर्यंत व्हिडिओ दाखवण्यात आला आहे पूर्ण. बस लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका.